नमस्कार माझ्या मैत्रिणीनो, आपलं या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. काय चाललंय मग? पाऊस पडत आहे. पावसाचं आता काय झालंय माहिती आहे का? पाऊस पडत असल्यामुळं आता आंब्याच्या कैऱ्या येत आहेत आणि आंब्याच्या कैऱ्या आल्यानंतर माझ्या सगळ्या मैत्रिणीचं काय चालू असते माहीत आहे? लोणचं करणं. आता जी धावपळ राहते की आंबे घेणे, फोडणे, धुणे आणि लोणचं घालणे, कारण एक वर्षाचं स्टॉक. मागच्या उन्हाळ्यामध्ये काय केले माझ्या मैत्रिणी माहीत आहे? पापड करून ठेवले, कुरडी, पापड, वडे हे उन्हाळ्यात करून ठेवले. पण आता माझ्या मैत्रिणी काय करतात माहीत आहे? पावसाळ्यामध्ये वडे लोणचं करून ठेवतात, आंब्याचं लोणचं. कैऱ्या घ्यायच्या. आता पाऊस पडल्यामुळं थंडी वाढते आणि थंडी वाढल्यामुळं लोणचं चांगलं राहते. म्हणून आता माझ्या मैत्रिणीची एवढी धावपळ चालू आहे की कोणी लोणचं घालत आहे, लोणचं आंबे घेत आहे. आणि घरामध्ये लोणचं राहणं खरंच चांगलं आहे, कारण आपण प्रवासाला जातो. प्रवासाला गेल्यानंतर आपल्याला लोणचं पाहिजेच ना, कारण प्रवासाला गेल्यानंतर आपल्याला जर भाजीपोळी आपण नेत असो तर आपण लोणचं जर असेल आपल्या डब्यावर तर काय होते माहीत आहे का? आपलं भागते. भाजी जरी नसली, दोन पोळ्या आणि लोणचं नेलं तरी आपलं भागते. आणि जेवणामध्ये पण रोजच्या जेवणामध्ये माझ्या मैत्रिणीनो काय पाहिजे माहीत आहे का? आपल्या आहारामध्ये रोज आंबट, गोड, तिखट, खरट, तुरट सगळ्या गोष्टी आपल्याला सगळ्या चवी आपण जेवणामध्ये घेतल्या पाहिजे. मग लोणचं कसं असते? आंबट असते. तर ते आंबट लोणचं आपल्या रोजच्या जेवणामध्ये जर वापरलं तरी आपल्याला जेवण पण जाते. आणि लोणचं आपण करतोच करतो, प्रत्येक घरामध्ये लोणचं असतेच असते. आणि तीच लोणचाची आता तयारी चालू आहे माझ्या मैत्रिणीची. आणि आंबे आणले, किती कुटाणे होते आंबे आणल्यानंतर, लागल्याच लागल्याच लोणचं होते का? नाही होत. आंबे आणायचे, धुवायचे, पुसायचे, कोरडे करायचे आणि त्याला फोडून आणायचं. नंतर काय करायचं माहीत आहे? तिखक्या दळायच्या, मेथ्या दळायच्या, लवंगा, इलायची, काय काय मटेरियल असते हो त्या लोणचामध्ये, धनी पावडर, मसाला, शेंगदाणे, खूप खूप जेवढं टाकलं तेवढं कमी आहे, गोड तेल, ह्या सगळ्या गोष्टी टाकून आपण काय करतो माहीत आहे? लोणचं बनवतो. कोणी 2 किलोचं बनवते, कोणी 5 किलोचं बनवते, कोणी म्हणजे आपल्या आपल्या फॅमिलीप्रमाणे बनवतात. पण लोणचं हे बनवणं गरजेचंच आहे आणि आपण प्रत्येक कुटुंबामध्ये आपण लोणचं बनवतो, कारण आता हे सीझनच आहे लोणचं बनवण्याचं. मग आता काय बनवा लोणचं.
मग सगळ्या जणी आता लोणचामध्ये गुंतलेल्या आहेत आणि लोणचं केलं, पापड, कुरडी, लोणचं, वडे हे झाले की ह्या झाल्या बिनगोहरी. मग आता नो टेन्शन. पाहुणे रावणे आले तरी बी यांच्या घरात पापडी, कुरूड, वडे, लोणचं राहिलं, झालं. पोळ्या बिळ्या केल्या, पाहुणे आले की सगळं ताट भरून जेवायला करता येते. म्हणून काय असते माहीत आहे का, या गृहिणीला काय काळजी असते की आपल्या घरामध्ये सगळ्या गोष्टी असल्याच पाहिजे. आणि सगळ्याच गोष्टी असण्यासाठी काय करावं लागेल माहीत आहे? स्टॉक करून ठेवावं लागते. आता आता स्टॉक करून ठेवणं म्हणजेच आपल्याला पुढं चालून वर्षभर ते करता येते, देता येते, खाता येते. आणि त्यामुळं काय करतात माहिती, कोणी कोणी लिंबाचं गोड लोणचं टाकते बघा, लिंबाचं पण लोणचं टाकतात ते. पिवळे पिवळे लिंब घ्यायचे आणि लिंबाचं पण गोड लोणचं टाकतात. कोणी कोणी आंब्याचं टाकते, कोणी कोणी कैरीचा मुरब्बा करते, कोणी कोणी कैरीचं गोड लोणचं पण करते. म्हणजे खूप गोष्टी होतात कैरीच्या, पण ते करावं लागतंय. आणि त्या तर माझ्या महिला भगिनी तर लई सुगरण त्याच्यामध्ये, त्याला काय करायचं सांगूच नका ना. आता तर काय झाले माहीत आहे का, जी गोष्ट येत नसल ती यूट्यूबला बघायची आणि करायचं. मग ती भाजी असू दे, पोहे असू दे, भाकर असू दे, चपाती असू दे, काही जरी प्रकार करायचा, ढोकळा, उपमा, शिरा, पोहे, सगळ्या गोष्टी आपल्याला कुठं सापडत आहेत? यूट्यूबवर सापडत आहेत. मग माझ्या महिला भगिनी काय करतात माहीत आहे का, यूट्यूबला सर्च करायचं, बघायचं आणि करायचं. जरी कोणाला येत नसेल, सगळ्या तर सुगरणी आहेताच, सगळ्याला येतच स्वयंपाक, पूर्ण सगळा येतोच. पण काही काही आता नवीन लग्न झालेल्या, त्यांच्या आईवडिलाच्या घरी स्वयंपाक नाही केला आणि घरी गेल्यानंतर त्यांना काही खावं असं वाटलं तर त्या करतात की, पण त्या ह्या पद्धतीनं करतात, यूट्यूबला बघून. यूट्यूबला सगळंच भेटते, सगळं तुम्ही जे टाकाल ते तुम्हाला यूट्यूबला मिळून जाते. पण तुम्ही यूट्यूबचं सबस्क्रायबर झालं पाहिजे, यूट्यूब चॅनल बघितलं पाहिजे. तर माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल तर ह्या चॅनलला सबस्क्रायबर करायला विसरू नका, सबस्क्रायबर करा. आणि माझ्या मैत्रिणी आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या पण लागलेल्या आहेत आणि इतके लेकरं मैत्रिणी आता जिकडं तिकडं माहेरी गर्दीच आहे हो, प्रत्येकाच्या माहेरी गर्दी आहे. त्यांचे लेकरं घेऊन त्या सुट्ट्यावर गेलेल्या आहेत. आणि सुट्ट्यावर गेल्यावर बिचाऱ्या लेकरं घेऊन सुट्ट्यावर गेल्या की त्यांचे नवरे बी हळूहळू हळू येतात. बिचारे खातील कुठं, जेवणाची व्यवस्था होत नाही ना, म्हणून ते पण कधी कधी 4-2 दिवस सासरवाडीला येतात. जावाई बी लेकी बी सासरवाडीला यायचं, मस्त मजा करायची, जेवण बिवण करायचं. चांगले वांगले आता सगळ्या बहिणी आणि बहिणीचे लेकरं आले की आता एक मेनू ठरते सगळे गोल बसून की आज आपण जेवायला काय करायचं. मग आता काहीतरी मेनू ठरला, मग ते घरी तरी बनवायचा किंवा विकत तरी आणायचा. पण विकत आणण्यापेक्षा जर जास्त लोक जर आपण एकत्र आलो यूट्यूबला सर्च करायचं आपल्याला जे पदार्थ करायचा ते आणि आपण ते बनवायचा. कारण जास्त लोक असलं तर आपल्याला विकतचं परवडते का हो सांगा तुम्ही. त्यामुळं काय करायचं माहीत आहे का, जेही करायचं आहे ते यूट्यूबला सर्च करायचं. सर्च केल्यानंतर आपण तो पदार्थ आपल्याला बघायला मिळते आणि करायचा. कारण जास्त लोकायला हॉटेलमधून आणायला परवडत नाही. म्हणून मग आता काय आहे, फुल एन्जॉय चालू आहे सुट्ट्याचा बी. आता बायका माहेरी जे गेलेले आहेत त्या बायका काय म्हणतात माहीत आहे, मला जायचं बाई आता कैरीचं लोणचं घालायचं आहे, मला घरी जावं लागेल गावाकडं.